मित्रांनो, ज्या घडीची उत्सुकता आपल्याला होती तो दिवस आता येऊन ठेपलेला आहे. उद्या म्हणजे 21 तारखेला इथं मतमोजणी होणार आहे. मतदारांनी केलेलं मतदान आणि उमेदवारांचं, त्यावर उमेदवारांचं भाग्य आता पेटी बंद झाले. पेटी बंद झालेलं भाग्य आता उद्या उघडणार आहे. कोण निवडून येणार, काय कसं होईल, म्हणजे या पद्धतीची धाकधूक त्या उमेदवाराला लागली जरी असली, पण या शहरातल्या नागरिकांना मात्र उत्सुकता आहे. आम्ही केलेलं मतदान व्यर्थ तर जाणार नाही ना, या पद्धतीची उत्सुकता त्यांच्यामध्ये आहे. मित्रांनो, हे आहे कल्याण मंडप. इथे उद्या सकाळी मतमोजणी होणार आहे आणि निकाल तुमच्या हाती लवकरच येणार आहे. आम्ही काही अधिकाऱ्यांशी चर्चा करतो, चला तर मग. नमस्कार मित्रांनो, अचलपूर नगरपालिका ही जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका आहे. या नगरपालिकेची खऱ्या अर्थानं चर्चा असते संपूर्ण जिल्ह्यामध्ये. या नगरपालिकेची निवडणूक अतिशय संवेदनशील, काही प्रभाग जर आपण सोडले तर संवेदनशील म्हणून ओळखल्या जाते, पण अतिशय शांततेमध्ये इथली निवडणूक झाली. याला कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रशासन तेवढं सजग होतं, सावध होतं. आणि या प्रशासनिक व्यवस्थेबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत येथील उपविभागीय अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बळवंत आरखराव सर आहेत. सरजी, आम्ही त्यांना विचारतो आहे काही प्रश्न. सर्वांच्या मनातल्या ज्या शंका आहेत, कुशंका आहेत, त्या शंकाचं निरसन करण्यासाठी माझ्यासोबत बळवंतराव आरखराव आहे. सर, पहिला प्रश्न आहे, इथं काही अफवा पसरल्या होत्या की इथं निवडणूक ही पुढं ढकलल्या गेली असं वसं. आजही त्या लोकांच्या मनात शंका आहे. काय आहे निवडणुकीच्या मतमोजणीसाठी?
नाही, उद्या 21 तारखेला 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजतापासून अचलपूर सार्वत्रिक जी निवडणूक झाली नगर परिषदेची, त्याची मतमोजणी सकाळी उद्या 10 वाजतापासून सुरू होणार आहे.
सर, जे येथील जे आपण कल्याण मंडपामध्ये चांगली तयारी दाखवलेली दिसते आहे आम्हाला, कशी राहील मतमोजणीची प्रक्रिया, कशी राहील?
मतमोजणी ही प्रभागनिहाय राहील. प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4 या क्रमाने 20 प्रभागातील मतमोजणी होईल. सदस्यांची मतमोजणी झाल्यानंतर सदस्यांचा निकाल लगेच जाहीर केला जाईल आणि अध्यक्षाची जी निकाल आहे तो सर्व 20ही प्रभागाची मतमोजणी संपल्यानंतर 20ही प्रभागात अध्यक्षपदासाठी जे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांची मताची बेरीज झाल्यानंतर 20 राऊंड झाल्यानंतर अध्यक्षपदाच्या विजयी उमेदवाराचे नाव जाहीर केले जाईल.
इथे साधारण किती टेबल लागलेले आहेत सर प्रत्येक प्रभागासाठी?
इथे प्रत्येक प्रभागासाठी 6 असे 12 टेबल लागलेले आहे. प्रत्येक फेरीत दोन दोन या क्रमाने 20पर्यंत आपली मतमोजणी होईल.
साधारण उमेदवार म्हणजे जे उमेदवार आहेत इथे, त्या म्हणजे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी कसे राहतील?
प्रतिनिधी प्रत्येक टेबलनिहाय एक प्रतिनिधी याची नेमणूक आपण ऑलरेडी केलेली आहे. ते सर्व लोक उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
नगराध्यक्षाचा जो निकाल आहे हा साधारण किती वाजता डिक्लेअर होईल असं तुम्हाला?
20 फेऱ्यांची मतमोजणी संपल्यानंतर साधारणतः 1.5 ते 2 तास मॅक्झिमम, कमी जास्त होऊ शकते. 2 तासामध्ये नगराध्यक्षाचा निकाल येईल असं अपेक्षित आहे.
म्हणजे अंदाजे 10 वाजता ही प्रक्रिया सुरू झाली, त्याच्यानंतर मग किती वेळ चालेल?
हां, 12 वाजेपर्यंत, साधारणतः 12 वाजेपर्यंत आमचं नियोजन आहे, थोडं मागे पुढे होऊ शकते.
संपूर्ण निवडणूक चांगल्या पद्धतीने हाताळली. आपल्याजवळ पोलीस प्रशासन वगैरे सर्व, सुरेशजी मस्के सर आहे ठाणेदार इथले. असा कुठे त्रास झाला आहे सरजी या कुठे प्रभागामध्ये काही कुठे धांदली वगैरे वगैरे, अनेकांच्या अशा अफवांचा बाजार इथे नेमका आपल्याला बघायला मिळतोय, पण त्यामधून काही झालंय का?
नाही, अचलपूर सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती सर्व विभागाचं, पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, त्याच्यानंतर नगरपालिका प्रशासन असेल किंवा इतर महसूल सोडून जे इतरही विभाग आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, विभाग आहेत, त्या सर्वांचं आमचं चांगलं कॉर्डिनेशन होतं. महत्त्वाचं म्हणजे पोलीस विभाग असेल, नगरपालिका आणि महसूल या तिन्ही विभागांचं आपसात फार सलोख्याचे कॉर्डिनेशन होतं, चांगलं समन्वय होता आणि या माध्यमातून ही जी निवडणूक आहे शांततेत पार पडली आहे. यासाठी शहरातील जे सर्व नागरिक आहेत, मतदार आहेत, यांचंसुद्धा आहे आणि सर्व मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली.
सर, 20 प्रभाग आहे आणि 41 उमेदवार निवडून येथे द्यावं लागणार आणि एक नगराध्यक्ष.
हो.
असा आता म्हणजे शांततेत निवडणूक झाली अगदी संवेदनशील, पहिल्यांदाच म्हटलंय मी, संवेदनशील शहर म्हणून ओळखल्या जात आहे काही काही भाग इथला रिलॅक्स झाल्यासारखं वाटतंय.
हो. हो. आणखी आता एक शेवटचा टप्पा मतमोजणी हा शिल्लक आहे. मतमोजणी उद्या संपली की आमची मतदानाची प्रक्रिया संपणार आहे.
धन्यवाद सर. सर, हे होते येथील उपविभागीय अधिकारी बळवंतरावजी आरखराव. आणि खऱ्या अर्थानं सांगतोय, येथील जी निवडणूक प्रक्रिया आहे ना, अतिशय शांततेत, सुरुवातीलाच मी सांगितल्यानुसार शांततेत पार पडली आणि उद्या मतमोजणीसुद्धा शांततेत पार पडेल. याच सुव्यवस्थेवर माझ्यासोबत बोलण्यासाठी थोडं मला उद्याच्या मतमोजणी संदर्भात मला सरांशी बोलायचं आहे. सर, आपलं यंत्रणावर खूप मोठा ताण असतोय आणि उद्यासुद्धा त्या पद्धतीनं बघायला मिळेल. काही उमेदवार आहे, काही उमेदवारांच्या रॅली आहे, उद्याचा बंदोबस्त आहे, कुठून आणि कसापर्यंत कसा राहणार आणि किती कर्मचारी आपले इथं कार्यरत आहेत?
माननीय वरिष्ठ, आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे व्यवस्थित बंदोबस्त या ठिकाणी करण्यात येईल. प्लॅनिंग पूर्ण झालेली आहे आणि प्रॉपर बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे. त्यानुसार बंदोबस्तसुद्धा डिप्लॉय करण्यात आलेला आहे. ही जी प्रक्रिया आहे, मतमोजणीच्या प्रक्रियेनंतर गावामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सज्ज आहेत.
उद्याच्या मतमोजणी झाल्यानंतर उमेदवारांच्या प्रचार रॅली ज्या आहेत त्या प्रचार रॅलीसाठी आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे?
नाही, प्रचार रॅलीची तर अशी कोणत्याही प्रकारची परवानगी पोलीस प्रशासनाकडून अद्याप दिल्या गेलेली नाही, देण्यात येणार नाही. तरीसुद्धा गावात ठिकठिकाणी जे फिक्स पॉईंट आहेत ते फिक्स पॉईंट आपण लावलेले आहेत आणि प्रॉपर बंदोबस्तसुद्धा डिप्लॉईड केलेला आहे.
समजा जर परवानगी नाही दिली, समजा जर उमेदवारांनी त्या जर हे काढल्या,
ते नंतरच्या गोष्टी आहेत, काढल्यानंतर बघता येईल काय.
ताण तर येईल ना पोलिसांवर?
ताण तर कायमच असतो, आत्ताच नाही, एरवीच कायमच.
चला, धन्यवाद सरजी, उद्याही बोलू आम्ही तुमच्यासोबत. तर हे होते परतवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेशजी मस्के. निश्चितच अति ताणतणावात ते काम करतायत. लोकांचं सहकार्य कधी मिळतंय कधी मिळत नाही, पण मित्रांनो यांचंही कौतुक झालं पाहिजे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये. धन्यवाद.